यवतमाळ जिल्ह्याच्या राळेगावमध्ये श्री संत तुकाराम महाराज सभागृहाचं बांधकाम सुरू आहे. या बांधकामातील रेती चोरी गेल्याची तक्रार करण्यात आली आहे.
पोलीस स्टेशन राळेगाव येथे फिर्यादी नामे संजय मानचावार, राहणार कोपरी, यांनी पोलीस स्टेशनला येऊन रिपोर्ट दिला की गांधी लेआउट राळेगाव येथील श्री संत तुकाराम महाराज सभागृह बांधकाम करता रेती साठवलेली होती. त्या साठवलेल्या रेतीमधून 10 ते 12 ब्रास रेती, किंमत अंदाजे 40,000 रुपये, दिनांक 20/12/23 रोजी रात्री दरम्यान कोणीतरी अज्ञात चोरट्याने चोरून नेली. अशा रिपोर्टवरून पोलीस स्टेशनला 379 IPC नुसार गुन्हा दाखल झाला. सदर गुन्ह्याच्या तपासादरम्यान मिळालेल्या माहितीवरून दोन आरोपी नामे एक निखिल विनोद पावडे, राहणार राळेगाव, दोन श्रीकांत परसराम थुटुरकर, राहणार रावेरी, तालुका राळेगाव यांना अटक करून गुन्ह्यातील चोरी गेलेली रेती व गुन्ह्यात वापरले गेलेला ट्रॅक्टर आणि ट्रॉली जप्त करण्यात आलेली आहे. गुन्ह्याचा तपास सुरू आहे.